मनोज जरांगे पाटील यांची सकल मराठा समाजासह आंदोलन मुंबईकडे मार्गस्थ. मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेचे बीडमध्ये आगमन झाले असून संभाजीनगर ते बीड नॅशनल महामार्ग दोन्ही बाजूने ठप्प झाले असून लाखोच्या संख्येने सकल मराठा आंदोलनासह गेवराई शहरात अवघ्या काही वेळात मनोज जरांगे पाटील यांचे आगमन होत आहे. तर दुसरीकडे समाज बांधवाच्या वतीने स्वागताची जय्यत तयारी झाली आहे. यावेळी अनेक समाज माता भगिनी यांनी मराठा समाज आंदोलन बाबत जालना बीड तो जरांगे पाटील की झाकी है, इंसाफ लेना अभी बाकी है असे म्हणत अनेक प्रतिक्रिया दिल्या आहे, त्या आपण पाहूयात.
जी मागणी आहे, यापुढची भूमिका काय असेल तरुणींची?
माझी मागणी एवढीच आहे की मी इयत्ता 12वी सायन्समध्ये शिकते. मी आता नीटची तयारी करते. आज आपण बघत आहोत की किती मुली, किती विद्यार्थी आज नीटचे, आपले मराठा समाजाचे विद्यार्थी नीटचा अभ्यास करत आहे. नीटला 600 प्लस पडून सुद्धा ओपन कास्टवाल्यांना आपल्याला नीटला नंबर लागत नाही किंवा MBBSला नंबर लागत नाही. एका मार्काची किंमत त्यांनाच कळते ज्यांनी ती मेहनत केलेली असते. आज हा समाज हा पेटून उठलाय. आज हा समाज स्वतःच्या हक्कासाठी लढतोय तो फक्त. आणि आमचं एवढंच मागणं आहे की दादांच्या जर केसाला जरी धक्का लागला तर आज हा महाराष्ट्र आम्ही पेटून ठेवल्याशिवाय राहणार नाही, एवढीच माझी विनंती.
धन्यवाद.
मागणी आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे. आज 20 जानेवारी मनोज जरांगे पाटील गेवराईतून मुंबईमध्ये जाण्याची तयारीत आहे, तर आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण पाहिजे. हक्काचं आरक्षण आमच्या बापाचं आहे, ते कोणाचं पण नाही आहे. अनेक लोक आडवे येऊ लागतात, ते म्हणाले आरक्षण OBC मधून घ्या, कारण ते आमचं हक्काचं आरक्षण आम्ही घेणार म्हणजे घेणार.
सराटे आंतरवाली येथून विराट मोर्चा घेऊन मुंबईकडे निघाले आले आणि हा मोर्चा सरकारला परवडणारा नाही. आज गेवराईमधून 100 JCB 5 ton फुलाची उधळण करून जरांगे पाटील यांचं गेवराईत स्वागत जंगी होणार आहे व मुंबईच्या दिशेने निघणार आहे.
किती लोक साधारणतः बीड जिल्ह्यातून मुंबईकडे रवाना होईल, काय सांगता येईल याबाबत?
कमीत कमी 10 लाख लोक हे मुंबईकडे गेवराई तालुक्यातून निघणार आहेत आणि पुढे त्यांची वाटचाल मुंबईकडे जाणार आहे.
धन्यवाद. कधी निघतोय, किती संख्येने निघतोय, काय सांगाल?
3 कोटी लोकांच्या संख्येने मराठा समाज निघतोय. आता जीवाशी पेटलेला आहे. सरासर आम्हाला आरक्षण हे शासनाने आम्हाला द्यायलाच पाहिजे, ही आमची कळकळीची मागणी आहे त्यांना.
काय
आम्ही जेवढं शांततेत आहेत तेवढं शांतता आहेत, नंतर काय होईल तर सांगता येत नाही.
धन्यवाद.
नाव सांगू ना अगोदर. माझे नाव धनाजी वसंतराव पाटील जाधव, राहणार मोहिजा परांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मी माझ्या आरक्षणाच्या मागणी संदर्भात मनोज पाटील जरांगे साहेबांचा पाठपुरावा करून आम्ही त्यांच्यासोबत मुंबईला निघालो.
काय काय साहित्य सोबत घेतलंय आणि सरकारकडे काही काही मागणी आहे का तुमची की तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता भासल्यास सरकारने मदत करावी?
सरकारकडे फक्त दोन मागण्या आहेत, एक आणि आरक्षण आणि एक बाथरूमची व्यवस्था सरकारने करावी. बाकी सगळी व्यवस्था चटणी मिठासहित माझ्याकडे आहे. मला पूर्ण दुसऱ्या 2-3 सरकार पूर्ण इतकी मी सामग्री माझ्यासोबत आणलेली आहे.
काय नेमकी सरकारकडे बाथरूमची मागणी म्हणजे काय, आंघोळीसाठी पाहिजे का कशासाठी पाहिजे?
संडाससाठी व्यवस्था पाहिजे, फक्त हागण्यासाठी व्यवस्था झाली तर बस झालं.
काय नाव म्हटले आपलं?
हा, धनाजी वसंतराव पाटील जाधव.
नाव काय आपलं?
आम्ही वडून आलेलो आहोत.
काय मागणी आहे तुमची प्रमुख?
सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे ही प्रमुख मागणी मनोज जरांगे पाटलांची.
हा,
त्याच मागणीसाठी आम्ही सगळेजण मुंबईला जाणार आहोत.
साधारणतः किती लोक मुंबईला जातील बीड जिल्ह्यातून?
साधारण ते बीड जिल्ह्यातून एक 7 ते 8 लाख लोक जातील.
मी शिस्तीत जाणार, शिस्तीत येणार, आरक्षण घेऊ आणि वर आपलं वर माघारी येऊ. जर सरकारने त्याच्यामध्ये जर एक काय म्हणते ते विशेष ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला तर अर्धा समाज तिथं आहे, अर्धा समाज इथं आहे, हे सरकारने लक्षात घ्यावा व मनोज जरांगे यांना शिस्तीमध्ये जाऊन द्यावा. कसं आहे, आमच्या कानावर आलेलं आहे की असं करू तसं करू व पोलीस प्रशासन लाठीचार्ज करू, गोळीबार करू. सरकारला एकच विनंती, छगन भुजबळला आणि अजित पवारला, तू जर एका बाबत असेल तर मनोज जरांगे यांना तू वाटत अडून दाखव.
हात जरी लावला तरी हे करू आम्ही.
तुला सांगतो, हात जरी लावला तर इथं फाडून टाकू, फाडून.
ठीक, धन्यवाद.
भूमिका असेल की जरांगे पाटील ज्या प्रचंड ताकदीने त्यांच्यासोबत उभा राहण्याची पूर्ण मराठ्यांनी तयारी केलेली आहे. रस्त्यामध्ये जागोजागी आपापल्या परीनं मराठा समाज सहकार्य करीत आहे आणि अशाच परीने हा लढा चालू ठेवण्याची प्रत्येक मराठ्याची तयारी आहे जरांगे पाटलासोबत उभा राहण्याची.
काय सरकार नकारात्मक भूमिका घेत आहे का? नेमके सरकारने आतापर्यंत एवढे मोर्चे झाले तर आरक्षणाच्या संदर्भात हा प्रश्न भिजत ठेवलेला आहे. मराठा आंदोलक म्हणून काय सांगा?
तमाम मराठा आतापर्यंत शांततेनं आंदोलन करत आहे आणि सरकार जरांगे पाटील यांनी सांगितलेल्या भूमिका पूर्ण जनता पार पाडत आहे. संयमाने आणि शांततेने मोर्चा करा असं जरांगे पाटील सांगत आहेत, पण संयम किती वेळ मराठा समाज राखतोय आणि जरांगे पाटील किती दिवस संयम राखा हा आव्हान करते हे पाहण्याची लोकांची
ठीक आहे, धन्यवाद.
भूमिका असेल की जरांगे पाटील ज्या प्रचंड ताकदीने त्यांच्यासोबत उभा राहण्याची पूर्ण मराठ्यांनी तयारी केलेली आहे. रस्त्यामध्ये जागोजागी आपापल्या परीनं मराठा समाज सहकार्य करीत आहे आणि अशाच परीने हा लढा चालू ठेवण्याची प्रत्येक मराठ्याची तयारी आहे जरांगे पाटलासोबत उभा राहण्याची.
काय सरकार नकारात्मक भूमिका घेत आहे का? नेमके सरकारने आतापर्यंत एवढे मोर्चे झाले तर आरक्षणाच्या संदर्भात हा प्रश्न भिजत ठेवलेला आहे. मराठा आंदोलक म्हणून काय सांगा?
तमाम मराठा आतापर्यंत शांततेनं आंदोलन करत आहे आणि सरकार जरांगे पाटील यांनी सांगितलेल्या भूमिका पूर्ण जनता पार पाडत आहे. संयमाने आणि शांततेने मोर्चा करा असं जरांगे पाटील सांगत आहेत, पण संयम किती वेळ मराठा समाज राखतोय आणि जरांगे पाटील किती दिवस संयम राखा हा आव्हान करते हे पाहण्याची लोकांची
ठीक.
ठीक आहे, धन्यवाद.
राज्य शासनाने लवकरात लवकर आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी प्रत्येक प्रयत्न करत आहे, पण आंदोलनकर्ते आक्रमक भूमिका घेत आहे. धूळ ते बीड सोलापूर महामार्ग क्रमांक 52 ठप्प. कल्याण ते विशाखापट्टणम, पाथर्डी ते माजलगाव हायवे क्रमांक 222 ठप्प. बीड जिल्ह्यात मराठ्यांचा जनसागर उसळला. वडवणी, माजलगाव, धारूर, बीड, केज, अंबाजोगाई, परळी मराठा समाज गेवराईत दाखल. अंतरवाली सराटी ते गेवराई हे अंतर 25 किमी आहे. आज पहाटे 5 वाजता सुरू झालं आहे. तब्बल 12 तासात फक्त 25 किमीला एवढा वेळ लागतो, मग मुंबईचे काय होणार? मुंबईसह महाराष्ट्रात जनजीवन विस्कळीत होण्याची दाट शक्यता नागरिकांकडून वर्तवण्यात आली आहे. जनता प्रभाव न्यूजसाठी सोमनाथ मोठे, शहर श्याम जाधव, गेवराई, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.